मराठा समाज गेला, त्यांनी सांगितलं आम्हाला सामाजिकदृष्ट्या मागास करा आणि आरक्षण द्या. त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही सामाजिकदृष्ट्या मागास नाही. त्यांनी ते फेटाळलं, सुप्रीम कोर्टानं फेटाळलं. आणि आता मला मोठं आश्चर्य वाटायला लागलेलं आहे, वेगवेगळे जे आहेत लोक उभे राहिले, वेगवेगळे आयोग उभे राहिले. आता तर ते पहिल्या आयोगाचे त्या लोकांनी तर राजीनामे दिले घाबरून, आता नवीन आहे. त्यांना काम एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. ओबीसी आयोग आहे की मराठा आयोग आहे. बरं, त्याच्यानंतर आणखीन दुसरी एक फळी निर्माण झाली. आदरणीय दिलीप भोसले, माजी न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती हायकोर्टाचे, आणि अनेक असे जे आहेत, गायकवाड आहेत, शिंदे आहेत वगैरे वगैरे. मला मोठं आश्चर्य वाटतं, मी एका ठिकाणी वाचलंय का वकिलांनी चांगली त्याची माहिती दिली. ते म्हणाले की ह्या देशाचा जो मुख्य न्यायमूर्ती आहेत, सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती, त्यांचा पगार आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. या देशाचे आजचे मुख्य न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे, त्यांचा महिन्याचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये. आणि दिलीप भोसले आणि त्यांचे इतर लोक, दिलीप भोसले यांचा पगार चार लाख ऐंशी हजार रुपये. मुख्य न्यायमूर्ती आजचे त्यांना दोन लाख ऐंशी हजार आणि यांना साडेचार लाख रुपये. त्यांच्या बरोबरचे जे इतर आहेत त्यांना सुद्धा तसं. अरे काय चाललं, हा जनतेचा पैसा. मला मग सगळे विचारतात, अरे तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये सरकारमध्ये बोलायचं तर मी बोलणारच आहे आणि बोलतच असतो. आणि तुम्ही जे आता मी जिथे बोलतो त्याच्याद्वारे जे आहे ते सरकारमध्ये जातच असतं ना, आणि सरकार वाचतच असतं मी काय बोलतो ते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.